जय हरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण एका खास अभंगावर बोलणार आहोत, जो आहे संत तुकाराम महाराजांचा जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले. हा अभंग ऐकला की एक मनात वेगळी शांती शांती म्हणजे प्रेरणा जागते. तुम्ही जर संत तुकाराम महाराजांचे चाहते असाल किंवा त्यांच्या विचारांनी प्रेरित व्हायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण या अभंगाचा अर्थ सोप्या भाषेत समजून घेऊ घेणार आहोत. त्यातून आयुष्यात काय शिकायला मिळतं हे पाहणार आहोत आणि थोडं भक्तीच्या रंगात रंगून जाणार आहोत. तर तयार आहात का? चला सुरू करूया. पण त्याआधी तू जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच खाली सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असे प्रेरणादायी व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. चला आधी हा अभंग ऐकूया आणि त्याचा अर्थ समजून घेऊया. संत तुकाराम महाराजांचा हा अभंग आहे, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथीच जाणावा. या चार ओळी किती साध्या साध्या आणि खोल, साध्या पण खोल अर्थाच्या आहेत, नाही का? हा अभंग आपल्याला सांगतो की खरा साधू कोण आहे आणि देव कुठे आहे, पण याचा अर्थ काय आहे. चला थोडं खोलात जाऊया. हा अभंग तुकाराम महाराजांनी आपल्या अनुभवातून लिहिला आहे. त्यांचं आयुष्य साधं, खूप कष्टाचं होतं, पण त्यांनी प्रत्येक संकटातून प्रेरणा घेतली आणि आपल्याला असे विचार दिले. या अभंगातून ते सांगतात की खरा साधू तो नाही जो फक्त भगवी वस्त्र घालतो किंवा मोठमोठ्या गोष्टी बोलतो, तर तो आहे जो दुसऱ्यांच्या दुःखात साथ देतो. आता या अभंगाचा अर्थ साध सोप्या भाषेत समजून घेऊ. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, याचा अर्थ आहे जो माणूस दुःखात आहे, त्रासात आहे, पण जो पूर्ण हताश झाला आहे, अशा माणसाला जो आपलंसं करतो, त्याला आधार देतो, त्याच्याशी प्रेमाने बोलतो, तोच खरा माणूस आहे. उदाहरण घ्या, समजा तुमच्या मित्राला काहीतरी संकट आलं आहे आणि तुम्ही त्याला फक्त सगळं ठीक होईल असं सांगून सोडलं नाही, तर त्याच्यासोबत बसलात, त्याचं दुःख ऐकलं, जर त्याला धीर दिला, हीच हीच ती आपुलकी आहे. संत तुकाराम महाराज सांगतात, तोची साधू ओळखावा. तुकाराम महाराज म्हणतात, असा माणूस जो दुसऱ्याच्या दुःखात साथ देतो तोच खरा साधू आहे. साधू म्हणजे फक्त मठात राहणारी संन्याशी नाही, तर जो माणुसकी दाखवतो, जो करुणा दाखवतो तोच साधू. देव तेची देव तेथीच जाणावा.
आणि याच ठिकाणी आपल्याला देव भेटतो. देव मंदिरात, मूर्तीत किंवा मोठ्या तीर्थक्षेत्रात नाही, तर माणसाच्या हृदयात आहे. तेथे करुणा आहे, प्रेम आहे, तेथेच देव आहे. मित्रांनो, किती सुंदर विचार आहे हा. आजच्या काळात आपण किती वेळा स्वतःच्या आयुष्यात व्यस्त असतो, पण जर आपण थोडा वेळ काढून कोणाच्या दुःखात साथ दिली तर आपण खऱ्या अर्थाने देवाच्या जवळ जातो. मी तुम्हाला एक छोटी गोष्ट सांगतो. माझ्या एका मित्राचं नुकतंच नोकरीतून काढलं गेलं. तो खूप उदास होता. मी त्याला भेटलो, त्याच्याशी गप्पा मारल्या आणि त्याला नवीन संधी कशा मिळू शकतात याबद्दल सांगितलं. त्या दिवशी त्याच्या चेहऱ्यावरचा स्मित हास्य पाहून मला वाटलं, हेच तर तुकाराम महाराज सांगतात. आता तुम्ही म्हणाल, हे सगळं छान आहे, पण आजच्या काळात याचा उपयोग कसा करायचा? मित्रांनो, आज जो आजचा काळ जो खूप वेगवान आहे. आपण सगळे नोकरी, कुटुंब, सोशल मीडिया व्यस्त असतो, पण अंधारातून अभंग पण या अभंगातून आपल्याला काही गोष्टी शिकायला मिळतात. दुसऱ्याचं दुःख समजून घ्या. तुमच्या आजूबाजूला कोणीतरी दुःखात आहे का? तुमचा मित्र, नातेवाईक किंवा अगदी शेजारी, त्याच्याशी बोला, त्यांना आधार द्या. एक छोटीशी कृती खूप मोठा बदल घडवू शकते. प्रेम आणि करुणा दाखवा. आपण रोज छोट्या मो छोट्या गोष्टी करू शकतो. रस्त्यावर कोणाला मदत करणं, गरिबाला जेवण देणं किंवा फक्त कोणाशी हसून बोलणं, या गोष्टी आपल्याला साधूसारखं बनवतात. देव जवळ आहे. हा अभंग आपल्याला सांगतो की देव कुठे तरी लांब नाही, तो आपल्या कृतीत आहे, आपल्या प्रेमात आहे. जेव्हा तेव्हा आपण कुणाला मदत करतो तेव्हा आपण देवाला भेटतो. मित्रांनो, तुम्ही कधी असा अनुभव घेतला आहे का जिथे तुम्ही कुणाला मदत केली आणि तुम्हाला खूप आनंद झाला? कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या गोष्टी ऐकायला खूप आवडेल. संत तुकाराम महाराजांचा हा अभंग आपल्याला आयुष्याचा खरा मार्ग दाखवतो. ते सांगतात की आयुष्याचा खरा अर्थ आहे दो दुसऱ्यांसाठी जगणं, दुसऱ्यांना आधार देणं. आज आज आपण किती वेळा स्वतःच्या यशासाठी धावतो, पण तुकाराम महाराज सांगतात खरा यश आहे दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हा हसू आणणं. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतोय. माझ्या गावात एक आजी आहे, त्या खूप गरीब आहेत, पण त्या रोज त्यांच्या घरासमोर पाण्याचा माठ ठेवतात, जेणेकरून रस्त्यावरून जाणारे लोक पाणी पिऊ शकतील. त्यांच्या या छोट्या कृतीत किंवा छोट्या कृतीत किती मोठा विचार आहे, हेच तर तुकाराम महाराजांचं तत्व आहे. मित्रांनो, आपण सगळं आपल्या जागी छोट्या छोट्या गोष्टी करू शकतो. कुणाला फोन करून विचारपूस करणं, कुणाला प्रेमाने बोलणं किंवा कुणाच्या चेहऱ्यावर हसू आणणं, या गोष्टी आपल्याला खऱ्या अर्थाने श्रीमंत बनवतात.
मित्रांनो, आज आपण संत तुकाराम महाराजांचा जे का रंजले गांजले हा अभंग समजून घेतला. हा अभंग आपल्याला सांगतो की खरा साधू तो आहे जो दुसऱ्याच्या दुःखात साथ देतो आणि खरा देव तिथेच सापडतो जिथे प्रेम आणि करुणा आहे. चला, आजपासून एक आपण छोटा संकल्प करूया. आपल्या आजूबाजूला कुणाला तरी आधार देऊया, कुणाच्या चेहऱ्यावर हसू आणूया. आणि हो, तु तुम्ही हा व्हिडिओ पाहिला, तुम्हाला अभंग हा अभंग आणि त्याचा अर्थ आवडला तर खाली लाईक बटन दाबायला विसरू नका. आणि जर तुम्हाला असे प्रेरणादायी व्हिडिओ पाहायचे असतील तर आत्ता सबस्क्राईब बटन दाबा, बेल आयकॉन दाबा. तुमच्या कमेंट्स मला खूप प्रेरणा देतात. त्यामुळे तुम्हाला हा अभंग कसा वाटला, तुमच्या आयुष्यात याचा उपयोग कसा कराल हे कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. चला, शेवटी हा अभंग पुन्हा भेट ऐकूया. जे काय रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेच जाणावा. मित्रांनो, पुन्हा भेटूया असाच एक प्रेरणादायी व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत प्रेम पसरावा, हसत राहा, दुसऱ्यांना आधार द्या. नमस्कार.